विठू माऊलीच्या जयघोषात अगदी सुखाच्या मार्गावर असताना काही लोकांना विठू माऊलीचे नाव घेण्याची देखील फुरसत मिळत नाही. आपण संकटात सापडलो की आपणाला आपसूक देवाची आठवण येते. मग मात्र आपण देवाला नवससुद्धा करतो. नवस म्हणजे काय? देवानेच आपल्याला दिलेलं भरपूर धनातून आपण देवालाच लाच देऊ पाहतो, हे कितपत योग्य आहे? आपणच आपल्या अडचणीवर उपाय म्हणून हे करत राहतो. पर्यायाने आपणच त्याला मानतो फायद्याकरिता, म्हणजेच तुमचे काय आमचे काय. पण सर्वच लोक तुमच्या आमच्याप्रमाणे विचार करणारे असते तर जगबुडी झाली असती. पर्याय एकच उदाहरण देतो. मला सांगा, आपण मानव एखादा शोध लावतो म्हणजे काय? एकच क्रिया वेळोवेळी ठराविक अंतराने निसर्गाचा अभ्यास करून साध्य करतो. म्हणजेच शोध लावला तो बल्बचा असो किंवा विमानाचा. पण आजभर मानवाने वेगवेगळे शोध लावले, वारंवार त्यामध्ये वेळोवेळी बदल म्हणजे मॉडिफाय केले, असे गोंडस नाव दिले आहे. पण आजपर्यंत कोणती गोष्ट बदलली नाही ती म्हणजे ज्ञानेश्वरी. कोणीही एक शब्द किंवा एक कानामात्रा बदलू शकला नाही. त्यापुढे सर्व हतबल आहे का? त्याला कारण काय? आपण सम आपल्यातील आत्मविश्वास कुठंतरी कमी करत आहे. वारी पंढरीची एकदा तरी करून पहा. आजपासून आपण रोज एक किंवा त्याहीपेक्षा जास्त अनुभव चित्रित करून ज्या लोकांना त्याचा अनुभव आलाय ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. आता मी ज्या पायी दिंडीसोबत आहे त्याचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने चालू आहे. त्यातील आजचा तिसरा दिवस आहे. अफलातून कलाकार माझ्यासोबत आहेत. एक एक करून आपण त्यांचे परिचय आणि त्यांची कला सादरीकरण दाखवणार आहोत. वरील सर्व मला पटतंय, त्यावर माझे मत मांडले, त्यामुळे कोणाच्या भावना दुखावण्याचा अथवा माझा कोणताही फायदा नाही. तर रोज फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुमच्या आमच्या हाकेच्या अंतरावरचं Satark Live News channel म्हणजे कट्टर विश्वास, आपला जिव्हाळा. आली काहीही अडचण फक्त मनापासून हाक मारायची, तुमच्या हक्काचा आवाज तुमच्या पाठीशी उभा राहील. Satark Live News शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.